नमस्कार. श्री कृ म बापटशास्त्री यांनी संपादित केलेलं आणि भाषांतरित केलेलं अष्टावक्र गीता हे पुस्तक आपण वाचत आहोत. आज आपण पंधराव्या प्रकरणातलं सतरावं सूत्र वाचायला घेतो आहोत. सूत्र सतरा. भ्रांती मात्रमिदं विश्वं न किंचिदिति निश्चयी निर्वासन स्फूर्ती मात्रो न किंचिदिव शाम्यती. अनुवाद. हे विश्व म्हणजे फक्त भ्रांती आहे, यापेक्षा वेगळं काही नाही. हे अंतःकरणपूर्वक जाणणारा वासनारहित आणि चैतन्यरूप असतो. जणू काही काहीही अस्तित्वातच नाही अशी सर्वश्रेष्ठ परमशांती त्याला प्राप्त होते. विवेचन. या संसारात दोन प्रकारच्या व्यक्ती आहेत, एक ज्ञानी आणि दुसरे अज्ञानी. या दोघांचीही दोन प्रकारची विचारदृष्टी आहे. अज्ञानी म्हणतो की संसार हेच सत्य आहे. संसारात अनेकता आहे, विभिन्नता आहे. नैसर्गिक, राजकीय, मानसिक, शारीरिक, बौद्धिक, नैतिक, धार्मिक वगैरे अनेक स्तरावरचे भेद अज्ञानी माणसाला दिसतात. काही जणांना तर आत्म्यामध्ये सुद्धा भिन्नता दिसू लागते आणि प्रत्येकाचा आत्मा वेगवेगळा आहे असंच ते मानतात. काही लोकांना परमात्म्यात सुद्धा भिन्न दिसू लागतं आणि म्हणून ते हिंदू, ख्रिश्चन, जैन असे भेद करतात. हे सर्व कमालीचं अज्ञान आहे. जसं या डोळ्यांना प्रत्यक्ष दिसतं ते तसंच खरं असल्याचं ते मानतात. त्यापेक्षा वेगळं असणाऱ्या परोक्ष सत्याचं ज्ञान त्यांना नसतं. त्यांचं सारं ज्ञान इंद्रियजन्य असतं आणि इंद्रियांच्या अधीन असणारी बुद्धी जी नेहमी अहंकार आणि भेदांना जन्म देते तीच त्याची मार्गदर्शक असते. जे इंद्रियांना समजतं, बुद्धीला समजतं, त्यालाच तो सत्य समजतो. इंद्रियांच्या पलीकडील बाबी त्याच्या आकलनात येत नाहीत. अज्ञानी माणूस ब्रह्म, आत्मा, ईश्वर यांचं अस्तित्वसुद्धा खरं मानत नाही, कारण हे सुद्धा इंद्रियाद्वारे जाणून घेता येत नाही. अशी व्यक्ती वैज्ञानिक असते, भौतिक दृष्टीची असते. त्याला जे आणि जेवढं दिसतं ते आणि तेवढंच तो खरं मानतो. स्वतःला जे दिसतं आणि स्वतःचा ज्यावर विश्वास आहे ते आणि तसं सांगायला आत्मबलाची आणि हिमतीची गरज आहे. दुनियेतल्या सर्व धर्मांच्या लोकांचं सांगणं नाकारून आणि शिक्षा होईल हे माहीत असूनही गॅलिलिओने सांगितलं की सूर्य फिरत नसून पृथ्वीच सूर्याभोवती फिरते. हे सत्य एवढ्या छातीठोकपणे सांगण्यात खरोखरीच त्या काळी विलक्षण धैर्याची गरज होती. परंतु काही ढोंगी असे असतात की त्यांनी काहीही जाणलेलं नसतं, त्यांना कशाचाच अनुभव आलेला नसतो आणि ते लोकांना दक्षिणेच्या किंवा अन्य मोबदल्याच्या आशेने सांगतात की ब्रह्म आहे, ईश्वर आहे, हे जग खोटं आहे, यात अर्थ नाही, ब्रह्म सत्य आहे, स्वर्ग नरक आहे, पुनर्जन्म आहे वगैरे वगैरे. पण ज्याने सत्याची अनुभूती घेतलेली नाही त्याचं पांडित्य म्हणजे केवळ पोपटपंची असते. अज्ञानी माणसासाठी जग हे सत्य आणि ब्रह्म हे असत्य असतं. अज्ञानी माणसाने तसंच सांगितलं तर हे त्याचं केवळ अज्ञान आहे. पण ज्ञान झालेलं नसताना ज्ञान झाल्याचं सांगणं ही बेईमानी आणि ढोंग आहे.
तो तर समाजाला धोका देण्याचा प्रकार आहे. ढोंगी ज्ञानी माणसापेक्षा सरळरित्या जे दिसतं तेवढंच खरं मानणारा अज्ञानी माणूस चांगला. दुसरी वैचारिक दृष्टी ज्ञानी माणसाची असते. ज्यांनी या सत्याचा खरोखरीच अनुभव घेतलेला असतो तोच ज्ञानी होय. त्यांनी ब्रह्म, आत्मा आणि परमात्मा यांचं ज्ञान संपादन केलेलं असतं. अज्ञानी माणूस फक्त स्थूल तेवढं जाणतो, सूक्ष्म त्याला समजत नाही. अज्ञानी माणूस प्रकृती तेवढी समजू शकतो. त्याची दृष्टी शरीर, भोग आणि विषय सुख यापुरतीच मर्यादित असते. त्या पलीकडे जे सूक्ष्म आहे, चेतन आहे, जी शक्ती आहे ती तो ओळखू शकत नाही आणि म्हणून त्या गोष्टी अस्तित्वातच नाहीत असं तो म्हणू लागतो. याउलट ज्ञानी माणसाला सत्याचं आणि म्हणूनच आत्म्याच्या एकत्वाचं ज्ञान प्राप्त झालेलं असतं. म्हणून तो ब्रह्म, आत्मा, ईश्वर यांना सत्य मानतो. त्यांच्यासाठी जग छोटं आहे, भ्रांती आहे, अनित्य आहे, म्हणून त्याच्या लेखी त्याचं काही मोल नाही. ज्ञानी माणसासाठी जे शाश्वत आणि सनातन आहे तेच मूल्यवान आहे. अज्ञानी फळाची आणि वृक्षाची चर्चा करतो, पण ज्ञानी माणूस बीजाची चर्चा करतो. दोघेही आपापल्या दृष्टीप्रमाणे जग पाहतात. हा दोघांच्या वैचारिक दृष्टीतला फरक आहे, त्यात एकमेकांचा विरोध नाही. अष्टावक्र महाराज आणि राजा जनक दोघेही ज्ञानी पुरुष आहेत. दोघांनाही सत्याची अनुभूती झालेली आहे. त्यामुळे दोघांचा संवाद हा ज्ञान प्राप्त झालेल्या व्यक्तींचा संवाद आहे. एक ज्ञानी आणि दुसरा अज्ञानी असेल तर संवाद होण्याऐवजी विवादच व्हायचा. तर्क आणि प्रमाणांबद्दल परस्परांना विचारणा केली असती. कुतर्क आणि वितर्क करून आपलंच मत सत्य मानण्याचा एकमेकांना जोरदार आक्रमक आग्रह केला असता. परंतु इथे तसं न घडता दोघांच्या मुखातून एकाच सत्याचं वर्णन केलं जात आहे. मुनिश्रेष्ठ अष्टावक्र म्हणतात की हे जग भ्रम आहे, यापेक्षा वेगळं काही नाही. जो वासनारहित होतो, जो वासना शून्य होतो, अहंकार शून्य होतो, त्याला त्याच्या अंतर्यामी स्थित असलेल्या आत्म्याचं ज्ञान होतं. असं ज्ञान झाल्यावर त्याला हे जग भ्रामक वाटू लागतं. याचा अर्थ असा नाही की जे जग आपल्या डोळ्यांना दिसतं ते खरंच अस्तित्वातच नाही. याचा अर्थ एवढाच की जे जग आपण डोळ्यांनी पाहतो त्याच्याशी आपला जो भावनिक संबंध असतो, जी आसक्ती असते, जो मोह किंवा मायाममता असते ती खोटी असते, ती भ्रम असते. ज्ञानी माणूस या आसक्तीतून मुक्त होतो, म्हणून त्याला जग हे भ्रम वाटतं आणि आत्मा हेच एकमेव सत्य वाटतं. या ज्ञानाची प्राप्ती ज्ञानी माणसालाच होऊ शकते आणि त्यालाच मोह, माया, ममता यातला निरर्थकपणा समजू शकतो. अज्ञानी ते समजू शकत नाही. म्हणून ज्ञानी या साक्षात्कारामुळे परमशांती प्राप्त करतो, तर अज्ञानी बुद्धी प्रामाण्यवादामुळे अंधारातच चाचपडत राहतो आणि सदैव अशांत राहतो. हा ज्ञानी आणि अज्ञानी माणसातला फरक असतो. ज्ञानी माणसाची वैचारिक दृष्टी अज्ञानी माणसापेक्षा वेगळी होत जाते. सूत्र अठरा. एक एव भावांभोधावासिदस्ति भविष्यति न ते बंधोस्ति मोक्षो वा कृतकृत्यः सुखंचर.
अनुवाद. संसाररूपी समुद्रात तू एकटाच आहेस आणि एकटाच राहशील. तुला बंधन नाही, मोक्ष नाही. तू कृतकृत्य होऊन सुखाने विहार कर. विवेचन. बंधन म्हटलं तर त्यासाठी तीन गोष्टींची आवश्यकता असते. एक, ज्याला बांधलं जातं. दोन, ज्याच्याने बांधलं जातं आणि तीन म्हणजे बांधणारा. अज्ञानी जीवन बंधनात असतात. संसाराबद्दलचा त्यांचा मोह, त्यांची माया ममता, त्यांची वासना हेच त्यांच्या बंधनाचं कारण आहे. या मोहामुळे अज्ञानवश होऊन स्वतःच स्वतःला माणूस बांधून घेतो. त्याला बांधणारा दुसरा कुणी नाही. जग कुणालाही कधी बांधत नाही. परंतु ज्ञानप्राप्तीनंतर ज्ञानी माणसाची दृष्टी बदलून जाते. तो त्याच्यापेक्षा भिन्न असणाऱ्या आणि शरीर, मन, अहंकार यांच्याशी निरपेक्ष असणाऱ्या चैतन्यरूपी आत्म्याचं ज्ञान करून घेतो. त्यामुळे त्याच्या दृष्टीत सृष्टी आणि आत्मा यांच्यातला भेद नाहीसा होतो. अज्ञानाचा पडदा दूर झाल्यावर तेच एक चैतन्य तेवढं उरतं. जेव्हा सर्व काही एकच आहे तेव्हा बंधनही उरत नाही आणि मोक्षही उरत नाही. सर्व काही एकच असल्यावर कोण कुणाला बांधणार आणि कशाने बांधणार? म्हणून स्वामी अष्टावक्र महाराज म्हणतात की सर्व काही मिळून एकच आहे आणि हे राजा, जे आहे ते आत्मा आहे आणि ते तूच आहेस. आधीसुद्धा तू एकटाच होतास आणि पुढे सुद्धा तू एकटाच असणार आहेस. अज्ञानामुळे आणि देहाच्या मायेमुळे तू स्वतःला चैतन्य आत्म्यापेक्षा वेगळा समजत होतास, शरीर समजत होतास आणि तेच तुझं बंधन होतं. आता ना तर बंधन ना तर मोक्ष. तू आता कृतकृत्य हो आणि सुखाने कालक्रमण कर. आत्मा स्वभावानेच मुक्त आहे, त्याचं कोणतंच बंधन नाही. जो भ्रम होता तो द्वैताचा भ्रम नाहीसा झाला आहे. सूत्र एकोणीस. मा संकल्प विकल्पाभ्याम चित्तम क्षोभय चिन्मय उपशाम्य सुखम तिष्ठ स्वात्मन्यानंद विग्रहे. अनुवाद. हे चिन्मय, तू मनाला संकल्प आणि विकल्पाने क्षोभित करू नको. शांत होऊन आपल्या आनंदपूर्ण स्वरूपात सुखाने राहा. विवेचन. संकल्प आणि विकल्पात अडकणं, रमणं हा माणसाचा स्वभावच आहे. जेव्हा मनात वेगवेगळ्या इच्छा निर्माण होतात, जेव्हा मन त्यामुळे क्षोभित होतं, आंदोलित होतं, त्या क्षोभाचं नाव, त्या तरंगाचं नाव मन आहे. संकल्प आणि विकल्पामुळे विचार निर्माण होतात आणि त्यांच्या पूर्तीसाठी शरीर आणि इंद्रिय सक्रिय होतात. त्यामुळे कर्म घडून येतं. अहंकारामुळे मनुष्य कर्तेपण स्वीकारतो आणि त्यामुळे तो स्वतःच कर्मबंधनात अडकतो. कर्मामुळे नवे संस्कार जन्माला येतात. याप्रमाणे कर्माचं आणि कर्मबंधनाचं जाळच तयार होतं. हे कर्माचं जाळं म्हणजेच संसार आहे आणि तेच बंधन आहे. म्हणून अष्टावक्र स्वामी म्हणतात की तू चैतन्यरूपी आत्मा आहेस, तुझं कोणतंच बंधन नाही, कोणताच मोक्ष नाही, तू एक आहेस आणि शांत आहेस. म्हणून आता तू पुन्हा नव्याने कोणत्याही संकल्प विकल्पाने मन क्षुब्ध करू नकोस, अन्यथा पुन्हा कर्मबंधनात अडकशील. हा आत्मा हेच तुझं सत्यस्वरूप आहे आणि ते तुला प्राप्त झालं आहे. आता त्यातच विलीन होऊन सुखाने कालक्रमण कर.
सूत्र वीस. त्यज्यैव ध्यानं सर्वत्र मा किंचित धृती ध्यात्य आत्मा त्वं मुक्त एवासि किं विमृश्य करिष्यसि. अनुवाद. ध्यानधारणा हा सर्वांचा त्याग करून आता हृदयात कशालाही जागा देऊ नकोस. तू आत्मा असल्यामुळे मुक्त आहेस. तू आता विचार करून काय मिळवणार? विवेचन. अष्टावक्र स्वामी पुढे सांगतात की ध्यान, धारणा, समाधी हे सर्व अज्ञानी माणसांकरता असतात. ती सर्व ज्ञानप्राप्तीची साधनं आहेत. तुला तर सर्वश्रेष्ठ आणि अंतिम ज्ञानाची प्राप्ती झाली आहे, म्हणून ह्या ध्यान आणि धारणादी पद्धतीचा तू त्याग कर. साध्य वस्तू प्राप्त होईस्तोवर साधनांचा उपयोग असतो, त्यानंतर त्यांचं ओझं वाटणं व्यर्थ आहे. नावेमधून नदी पार केल्यावर नावेचा काहीच उपयोग नसतो, तिला किनाऱ्यावरच सोडून द्यावी लागते. त्याचप्रमाणे आत्मज्ञान प्राप्तीसाठी जी साधनं वा पद्धती आहेत त्या सर्व उपलब्धीनंतर सोडून दिल्या पाहिजेत, अन्यथा ही साधनच बंधन होऊन बसतील. म्हणून स्वामी अष्टावक्र म्हणतात की आता तू हृदयात अन्य कोणत्याही गोष्टीला धारण करू नकोस. तू आता आत्मस्वरूप झाला आहेस आणि म्हणून सदैव मुक्त आहेस. आता तू विचार करून काय मिळवणार? जेव्हा लक्ष दुसरीकडे जातच नाही, चित्त शून्य अवस्था येते, तेव्हा तीच निर्विकल्प समाधी आहे, तीच आत्म्याची आणि परमात्म्याची अनुभूती आहे. प्रकरण सोळावं. ज्ञानाचं विस्मरण ही मुक्तीच आहे. सूत्र एक. आशक्ष्व शृणुवा तात नानाशास्त्राण्यनेकशः तथापि न तव स्वास्थ्यं सर्व विस्मरणादूते. अनुवाद. हे तात, अनेक शास्त्रांचे अनेक प्रकारे तू श्रवण अथवा कथन कर, परंतु या सर्वांच्या विस्मरणाशिवाय तुला शांती मिळणार नाही. विवेचन. अष्टावक्र महाराज राजा जनकाला उपदेश देताना म्हणतात की अनेक प्रकारचं शास्त्र आहे आणि प्रत्येक शास्त्राचं मत वेगळं आहे. ही शास्त्र केवळ मार्गदर्शन करू शकतात. ही शास्त्र म्हणजे केवळ नकाशाप्रमाणे आहेत की ज्यामुळे तुम्ही पोहोचण्याचा रस्ता निश्चित करू शकता, अन्यथा त्यांचा काही उपयोग नाही. ज्ञान शास्त्रात नाही, ते तर आपल्यात आत आहे. आपण ते फक्त जाणून घ्यायचं आहे. ते तर स्वतःजवळ उपलब्ध आहे, पण आपणच त्याच्याकडे पाहत नाही. मनाच्या आरशावर धूळ बसल्यामुळे आत्म्याचं प्रतिबिंब त्यात नीट दिसत नाही. ती अज्ञानाची धूळ पुसली म्हणजे ते दिसू लागतं. आपलं मन वासना आणि विचारांनी एवढं भरून गेलं आहे की आत्म्याच्या प्रतिबिंबाला जागाच उरलेली नाही. म्हणून सर्वप्रथम अंतःकरण निर्मल करून, वासनांचा निचरा करून चित्ततरंग शून्य करायचं असतात.
विचारांमुळे तरंग निर्माण होतात. अनेक शास्त्रांच्या अध्ययनाने, ती ऐकल्याने आणि ऐकविल्याने विचारांच्या लाटा अजूनच वाढतात. त्यातून तर्क वितर्क निर्माण होतात, भ्रम निर्माण होतात, पांडित्य निर्माण होतं आणि पांडित्यामुळे अहंकार निर्माण होतो. मग ह्या गोष्टींनी भरून गेल्यावर आत्मज्ञानाला मोठाच अडथळा निर्माण होतो. संग्रह आणि परिग्रह, मग तो धनसंपत्तीचा असो, यशाचा असो किंवा मानसन्मानाचा असो किंवा विचारांचा असो, ज्याने संग्रह केला त्याला आत्मज्ञान कधीच मिळत नाही. बाह्य पदार्थांचा त्याग करता येतो, पण शास्त्राच्या अभ्यासाने जे ज्ञान आणि तर्क प्राप्त झाले आहेत त्यांचंसुद्धा विस्मरण व्हायला हवं, तरच मानसिक स्वास्थ्य आणि शांती प्राप्त होईल. संसार बंधन नाही, पण त्याच्याबद्दलची आसक्ती, वासना आणि स्मृती मात्र बंधन आहे. स्मृतीतून मुक्त होऊन चैतन्यरूप आत्म्याशी एकरूप होणं हीच मुक्ती आहे. त्यामुळे शांती आणि स्वास्थ्य प्राप्त होतं. सत्य काही शाळा कॉलेजच्या पुस्तकातून मिळत नाही. सत्याची काही विद्यापीठातून डिग्री, पदवी दिली जात नाही. बाह्य अनावश्यक बाबींचं विस्मरण केल्यामुळे आत्म्याचं स्मरण सुलभ होतं. चित्ताची निर्विकल्प अवस्था निर्माण झाल्यावरच त्यात ज्ञान प्रगट होतं. त्यासाठी मौन उपकारक ठरतं, शास्त्राची बडबड नव्हे. सूत्र दोन. भोगम कर्म समाधीं वा कुरु विज्ञ तथापि ते चित्त निरस्त सर्वाशमत्यर्थ रोचयिष्यति. अनुवाद. हे विज्ञ, हे अज्ञानस्वरूप, भोग, कर्म वा समाधी यापैकी कशाचाही अवलंब केलास तरी तुझं चित्त सर्व आशयविरहित झाल्यावर सुद्धा स्वभावतःच लोभाकडे आकर्षित होऊ शकतं. विवेचन. चित्त स्वभावतःच चंचल आहे. ते सदैव विषयांकडे आकर्षित होतं. कितीही भोग भोगले तरी चित्त तृप्त होत नाही. वेगवेगळ्या प्रकारची कर्म करून सुद्धा ते शांत होत नाही. अजून अजून अधिक, अजून अधिक, जास्तीत जास्त प्राप्तीची त्याची इच्छा नेहमी कायम राहते. एवढंच काय, समाधीत सुद्धा त्याची चंचलता शांत होत नाही. थोडा वेळ तिचं नियंत्रण होतं, परंतु बीजरूपाने शिल्लक राहिलेली चंचलता नष्ट होत नाही. म्हणून समाधीमध्ये सर्व लौकिक जगाबद्दल उदासीन झाल्यावर सुद्धा वेळ येताच ते पुन्हा विषयांकडे वळतं. म्हणून हे राजा, तू विज्ञ आहेस, म्हणजे ज्ञानस्वरूप जाणता असल्यामुळे चित्ताची ही चंचलता जाणून तिच्यापासून दूर राहा. सूत्र तीन. आयासात्सकलो दुःखी नैनन जानाति कश्चन अनेनैवोपदेशेन धन्य प्राप्नोति निवृत्तीम. अनुवाद. प्रयत्नांमुळे सर्व लोक दुःखी आहेत हे कोणीच जाणत नाही. या उपदेशामुळे भाग्यवान लोक मुक्ती प्राप्त करून घेतात.
विवेचन. प्रयत्न केल्यामुळे या लौकिक आणि ऐहिक जगाचीच प्राप्ती होते. धन, यश, पद, प्रतिष्ठा, ज्ञान, विद्वत्ता, ऐश्वर, समृद्धी हे सर्व प्रयत्नांनी प्राप्त होतं. विनासायास या जगात काहीच मिळत नाही. वैज्ञानिक शोध, शेती, प्रवास, व्यापार या क्षेत्रातल्या आपल्या देशातील जी प्रगती आज आपण पाहतो आहोत ती सर्व गेल्या कित्येक पिढ्यांनी केलेल्या परिश्रमाचं फळ आहे. जर मनुष्याने प्रयत्न केले नसते तर हे जग आज जेवढं सुंदर आणि उपयोगी झालं आहे तेवढं कधीच होऊ शकलं नसतं. निसर्गाचं शोषण करून मिळालेले फायदे आणि तंत्रज्ञानाचा मानवी प्रयत्नामुळे झालेला विकास, त्यामुळे मनुष्यावर या प्रयत्न करण्याच्या प्रवृत्तीचा एवढा परिणाम झाला आहे की तो परमेश्वराला सुद्धा प्रयत्नांनी मिळवू इच्छितो. ज्याप्रमाणे अणु परमाणूंचा शोध लावला त्याचप्रमाणे तो परमेश्वराचा शोधसुद्धा पदार्थात करू पाहतोय. जप, तप, ध्यान, धारणा, भजन, पूजन, कीर्तन आदी प्रयत्नांनी तो ईश्वराला प्राप्त करू इच्छितो. परंतु परमात्मा अशा प्रयत्नांनी मिळत नाही आणि शोधल्याने सुद्धा मिळत नाही, कारण तो मुळी हरवलेलाच नाही. तो तर आपल्यातच आत आहे. आपण फक्त शुद्ध आणि निर्मळ अंतःकरणाने त्याचं दर्शन करण्याची आवश्यकता आहे. ज्याला आपण विसरलो आहोत त्याचं मनपूर्वक स्मरण करायचं आहे. त्यासाठी प्रयत्न करणं हा रस्ता नसून अप्रयास हाच रस्ता आहे. चित्ताची शांत अवस्था आणि जागृत अवस्था हाच परमात्मा प्राप्तीचा उपाय आहे. प्रयत्नांमुळे तणाव निर्माण होतो, विचार निर्माण होतात, तर्कवितर्क निर्माण होतात. या प्रयासांमुळे सुखदुःख निर्माण होतं. त्यामुळे मनात पर्याय निर्माण होतात आणि यात आत्म्याचं दर्शन होणं अशक्य होतं. परमात्मा प्राप्तीसाठी संघर्ष नव्हे तर समर्पणाची गरज असते. प्रयत्न करण्यात कर्तेपण आहे, त्यामुळे अहंकार वाढतो आणि तोच तर मुख्य अडथळा आहे. अहंकार आणि परमात्मा एकत्र येऊ शकत नाहीत. अडथळा असलेला हा मीपणाच प्रयत्नात अधिक पक्का होत जातो. अहंकार नाहीसा झाल्यावर परमेश्वराची प्राप्ती होते. अन्यथा प्रयत्न करणारा साधक रस्ता हरवून बसतो. तो या प्रयासात आणि सिद्धीतच अडकतो. पण भक्त मात्र समर्पणाद्वारे परमेश्वराजवळ पोचतो. जगातील रूढ पद्धतींपेक्षा ही पद्धत वेगळी आहे. संकल्प, पर्याय, विचार, सिद्धांत, संप्रदाय या सर्वांपासून चित्त वेगळं आणि मुक्त करणं म्हणजेच त्यात तरंग निर्माण होणं बंद करणं होय. हाच रस्ता आहे. म्हणून अष्टावक्र महाराज म्हणतात की प्रयत्नांमुळे सर्व लोक दुःखी आहेत, अशांत आहेत, तणावग्रस्त आहेत. यामुळेच त्यांच्या मनात अहंकार आणि तरंग निर्माण होतात आणि ते आत्मबोधाला बाधक ठरतात. हे कुणी जाणून घेत नाही. जर हे रहस्य जाणून घेतलं तर तो चित्तशांतीद्वारा आत्मज्ञानाकडे जाऊ शकतो. काही भाग्यवान लोकच या उपदेशामुळे मुक्ती प्राप्त करून घेऊ शकतात. समर्पण हे परमेश्वराचं दार आहे, तर प्रयत्न आणि संघर्ष हे जगाचं द्वार आहे. हेच रहस्य आहे. सूत्र चार. व्यापारे खिद्यते यस्तु निमेषोन्मेष योरपि तस्यालस्याधुरीणस्य सुखम नान्यास्य कस्यचित.
अनुवाद. डोळे उघडणं आणि बंद करणं या क्रियेने सुद्धा ज्याला दुःख होतं ते तर आळशी शिरोमणी माणसाचं सुख आहे, दुसऱ्या कोणाचं नाही. विवेचन. स्वामी अष्टवक्र म्हणतात की सर्व लोक प्रयत्नांमुळे दुःखी आहेत. प्रयत्न हेच दुःखाचं कारण आहे. प्रयास करण्यात कर्तेपण असतं, त्यामुळे दुःख निर्माण होतं. कर्तेपणाच्या भावनेने केलेल्या कर्मामागे फळाची आकांक्षा असते, अपेक्षा असतात आणि त्या पुऱ्या झाल्या नाही तर दुःख होतं. मी करतो या कर्तेपणाच्या भावनेमुळे, अहंकारामुळे तणाव निर्माण होतो. काम करण्यात आनंद वाटणार नाही. वेट बिगाराप्रमाणे ते काम मनुष्य जणू काही शिक्षा आहे या भावनेनेच करेल, कारण नजर कामावर नसून फळावर आहे. असा माणूस काम करून साधणारं कौशल्य प्राप्त करू शकत नाही. गीतेने सांगितलं आहे की योग हे कर्मातील कौशल्य आहे. या उलट फळाची चिंता न करता स्वाभाविक वृत्तीने कर्म करणारा, कर्म आनंदपूर्वक पार पाडणारा, कर्म ही ईश्वराची आज्ञा समजून करणारा मात्र नेहमी सुखी, तणावमुक्त आणि आनंदी राहतो. ज्ञानप्राप्तीसाठी सुद्धा कर्म त्याज्य नाही, पण प्रयास त्याज्य आहेत, अहंकार त्याज्य आहे. याप्रमाणे जे कर्म प्रयासरहित आहे, जे कर्म करण्यासाठी कोणतेही प्रयास करावे लागत नाहीत, त्यात कर्तेपण नसल्यामुळे त्याचं ओझं किंवा कष्ट वाटत नाहीत. जबरदस्तीने अशी कामं बंद पाडायला सुद्धा प्रयास करावे लागतील, म्हणून त्यांना थांबवणं हा सुद्धा अडथळा होऊन बसेल. उदाहरणार्थ श्वास घेणं आणि सोडणं, रक्ताचं शरीरातील अभिसरण, डोळे उघडणं बंद करणं हे सर्व स्वाभाविकपणे होत असतं. म्हणून याप्रमाणे कार्य करणाऱ्या व्यक्ती कधी दुःखी होत नाहीत. स्वामी अष्टवक्र म्हणतात की या स्वाभाविक कर्माचं सुद्धा ज्याला ओझं होतं आणि जो डोळ्यांची उघडझाप करणं सुद्धा बंद करतो, हे तर आळशी शिरोमणीचं सुख आहे, ते ज्ञानी माणसाचं सुख नाही. याचा अर्थ एवढाच की ज्ञानी माणूस प्रयासरहित अशी कर्म प्रयासरहित होऊन स्वाभाविक वृत्तीने करतो. अपेक्षा आणि अहंकाररहित कर्म केल्यामुळे प्रयास होत नाहीत आणि कर्मबंधनसुद्धा तयार होत नाही. त्यामुळे ज्यांना हे ज्ञान प्राप्त झालं ते तर परमभाग्यशालीच होत. अशी माणसं सर्व कर्म ही परमात्म्याची कामं मानून सर्व वासनांचा त्याग करून त्यामुळे सर्व ताणतणाव आणि चिंता यापासून मुक्त राहून कर्मात आनंदाने रमतो. या उलट जे दुर्भागी लोक परमेश्वर नाहीच या जगात, मीच आहे असं म्हणतात, ते मात्र कार्याच्या ओझ्याने दबून जातात, चांगल्या वाईट फळांच्या चिंतेने ताणतणावात सापडतात, जीवनातला आणि कामातला त्यांचा आनंदही नाहीसा होतो, सदैव चिंताग्रस्त राहतात आणि मृत्यूनंतर सुद्धा कर्माचा भार वाहत राहतात. यास्तव परमेश्वराचं अस्तित्व मान्य करून जगणंच परमभाग्याची गोष्ट आहे. सूत्र पाच. इदं कृतमिदं नेति द्वंद्वैर्मुक्तं यदा मनः धर्मार्थ काम मोक्षेषु निरपेक्षं कदा भवेत्.
अनुवाद. हे कार्य केलं आणि हे कार्य केलं नाही या द्वंद्वातून जेव्हा मन मुक्त होतं तेव्हाच ते धर्म, अर्थ, काम आणि मोक्षाबद्दल सुद्धा उदासीन होतं. विवेचन. जी कर्म आपण पूर्ण करतो त्याचं फळ कोणतं मिळणार, किती मिळणार या विचारांनी मन नेहमी विचलित राहतं. चांगल्या वाईट कृत्यांचं फळसुद्धा चांगलं किंवा वाईट असतं आणि त्यानुसार सुखाचा किंवा दुःखाचा अनुभव येतो. शिवाय मनुष्य सतत अधिक चांगल्या फळासाठी, अधिक सुखासाठी आणि दुःखाच्या निवृत्तीसाठी सतत प्रयत्न करत असतो. त्यामुळे मन कधीच शांत होत नाही. जी कामं आपण करतो त्याचा परिणामसुद्धा मनावर राहतो आणि त्यालाच संस्कार म्हणतात. हे संस्कार अनेक जन्म आपल्यासोबत राहतात, त्यांना भोगल्याशिवाय मुक्ती नसते. परंतु जे काम आपण करू शकलेलो नाही, केवळ त्यांच्याबद्दल विचार केला आहे, त्यांच्यामुळे सुद्धा मन वारंवार विचलित, आंदोलित होत राहतं. त्यामुळे सुद्धा मन अशांत होतं. भोग भोगणारे तर दुःखी होतातच, पण ज्यांना काही भोगायला मिळालं नाही त्यांची मानसिक अवस्था फार त्रासदायक असते. जगात सर्वात जास्त वेड्यांची आणि मूर्खांची संख्या ह्याच प्रकारातल्या लोकांची आहे. स्वामी अष्टावक्र महाराज म्हणतात की जी कृत्य केली आणि जी केली नाहीत त्यांच्या द्वंद्वातून मुक्त झाल्यावरच मन धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष यांच्या प्राप्तीबद्दल सुद्धा उदास होतं. धर्माची आणि मोक्षाची जरी इच्छा असली तरी ती एक प्रकारची वासना आहे. म्हणून मोक्षाची इच्छासुद्धा मन अशांत करते. म्हणून सर्व प्रकारच्या कृत्यातून मन निवृत्त करणं हीच मुक्ती आहे. कर्म करावी लागतात, पण त्यात फळाची आकांक्षा न ठेवणं म्हणजेच मन निवृत्त करणं होय. सूत्र सहा. विरक्तो विषयद्वेष्टा रागी विषयलोलुयः ग्रहमोक्षविहीनस्तु न विरक्तो न रागवान. अनुवाद. विषयांचा द्वेष करणारा माणूस विरक्त आहे. विषयलोलूप व्यक्ती आसक्त म्हणजे रागी आहे. जो स्वीकार आणि त्याग या दोन्हीतून मुक्त आहे तो विरक्त नाही आणि आसक्तही नाही. विवेचन. जो विषयांच्या उपभोगात रमला आहे तो आसक्त म्हणजे रागी आहे. तो सदैव भोगांच्या आकांक्षेत अडकलेला असतो. त्याचे सर्व विचार अधिकाधिक भोग कसे प्राप्त करता येतील याबद्दलच असतात. दुसऱ्याचं सुख ओरबाडून सुद्धा स्वतःचे भोग पूर्ण करण्याची त्याची तयारी असते. अशा विषयासक्त माणसाला वाईटातलं वाईट आणि घृणास्पद कृत्य करायला सुद्धा लाज वाटत नाही. अशा दुर्वर्तनाचे भोग भोगून सुद्धा त्याची विषय लोलुपता कमी होत नाही, तर ती अधिकाधिकच वाढत जाते. चोरी करून कमावलेल्या पैशातून लाच देण्याने त्याची लोलुपता अधिकच वाढते आणि त्यामुळे अधिक पैसा कमवण्याची इच्छा निर्माण होते. त्याचप्रमाणे जो विषयांचा द्वेष करतो तो विरक्त असतो. अशा स्वरूपातला विरक्तसुद्धा मनाने शांत नसतो. विषयांचा धिक्कार करण्यातच त्याचं मन सदैव व्यग्र असतं. जग, परिवार, धनदौलत, पत्नी, मुलं, काम, क्रोध या सर्वांचा निषेध करण्यात आणि त्याबद्दल वाईट बोलण्यातच त्याला आनंद वाटतो. त्यामुळे भोगणाऱ्यांप्रमाणेच भोगाचा द्वेष करणारा म्हणजे न भोगणारासुद्धा अशांत राहतो. दोघांचीही मनं समान प्रमाणात क्षुब्ध राहतात.
पण मोक्षावस्थेत तर मन पूर्णपणे शांत होतं, द्वंद्वविरहित होतं, विचार आणि शंका पर्याय यापासून मुक्त होतं. म्हणून अष्टावक्र म्हणतात की जो राग आणि विराग, स्वीकार आणि त्याग, संसार आणि संन्यास, भोग आणि त्याग, आसक्ती आणि विरक्ती या प्रकारच्या सर्व द्वंद्वातून मुक्त आहे तोच वीतरागी आहे, तोच खरा अनासक्त आहे, तोच निर्द्वंद्व आहे. त्यालाच मानसिक शांती प्राप्त होते आणि तीच मोक्ष अवस्था आहे. मोक्ष ही काही मुक्कामाला पोचण्याची एखादी जागा नाही, ती तर चित्ताची अशी शांत अवस्था आहे की जी प्राप्त केल्यावर स्वीकार आणि त्याग दोन्हीही वीतरागी वृत्तीमुळे निरर्थक होतात. आज इथेच थांबू. हरिओम तत्सत.